तुमचा व्हिडिओ viral झालाय.
मी पण म्हणे दोन्ही डोळ्यानं अंधळे आहो म्हणे. इशारों से तुम मुझको बुलाया करो.
तुमची कला पोचते लोकांपर्यंत.
बिलकुल बिलकुल.
कसं वाटते तुम्हाला?
बिलकुल, आपल्याला भरपूर आनंद आहे. जीवन भर जुल्फों का साया करो, तुम याद न आया करो.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत yavatmal जिल्ह्यातील darwha बस स्टँडवर आणि मागच्या वेळी आपण रत्नदीप दादा वानखेडेंचा व्हिडिओ बनवला होता. हेच ते सच्चा कलाकार. तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि यांचा व्हिडिओ viral झाला.
बदनामी लेते हो क्यों सारी दुनिया की बदनामी लेते हो. आपण जे व्हिडिओ केला का नाही, बस त्याच्या दुसऱ्याच दिवशी nagpur अंधविद्यालय अमधारी रोड.
विद्यालयाचा फोन आला आणि आनंद वाटला त्यामुळे, आहे ना?
हा आनंद वाटला, भरपूर आनंद वाटला. तुम याद न आया करो.
दोन्ही डोळ्यांनी ते आंधळे आहे.
अंदर बाहर एक दर्द सा उठता है, कैसे कोई कांटा सा चुभता है.